नमस्कार, हवामान अंदाज आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. 48 तासामधील नवीन अपडेट पाहूया. सध्या हवेमध्ये थोडा थोडासा बदल होत चाललेला दिसून येत आहे. आज साधारण पाहायला गेलं तर नागपूर, जळगाव आणि इकडे कोरबा साईडला एक कमी दाबाचं साधारण क्षेत्र तयार होताना दिसत आहे. त्यानंतर उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या इकडे नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम म्हणजे तेलंगणा साईड ह्या भागातून एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. त्यानंतर दुपारनं पाहिलं तर उद्या नागपूर, जळगाव, अकोला ह्या भागातून सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र आहे. आणि इकडे सोलापूर ते नाशिक पट्टा सांगलीपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र साधारण आहे. म्हणजे उद्या साधारण वातावरणात उष्णता वाढणार आहे दिवसाच्या, आणि ह्याच्या या उष्णता वाढल्यामुळं पावसाचा असा अनुकूल वातावरण तयार होणार आहे. आणि रब्बी हंगाम जे आहे, रब्बी हंगामामध्ये जी पिके पेरलेले आहेत त्या पिकांना अनुकूल असा पाऊस होण्याची शक्यता आहे. लोक त्यांना अवकाळी पाऊस म्हणतात, पण खरीप आणि रब्बी हे दोन भाग असल्यामुळे मी त्याला रब्बी हंगामातील पाऊस म्हणत आहे. ह्या भले 24 तासामध्ये 48 तासामध्ये दाखवायला गेलं तर 48 तासामध्ये पावसाचं प्रमाण अशा प्रमाणात राहील असे दिसत आहे. 24 तासामध्ये पावसाची शक्यता नाही आहे, पण 48 तासात पावसाची शक्यता आहे. तो भाग म्हणजे महाराष्ट्राचा दक्षिण भाग, कर्नाटकची साईड, या साईडून पावसाची शक्यता चालू होणार आहे. या ह्याच्यात पाहायला गेलं तर सांगली, जतचा परिसर, कोल्हापूरचा दक्षिण भाग आणि सिंधुदुर्ग पट्टा राजापूरपर्यंत हा पावसाचा शक्यता वाटत आहे. हलक्याशा पावसाची शक्यता दिसून येते, हलक्या मध्यमशा. आणि वडूज, विट्टा, पंढरपूर, बारामतीपर्यंत, इंदापूर, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पेठ, लातूर, काहीच बीड आणि अहमदपूर, उदगीर, माजलगाव ह्या भागातून, डिगलोर खाली तेलंगणा साईड या भागातून पावसाची शक्यता आहे. साधारण हलक्याशा पावसाची शक्यता दिसून यायला. पावसाचं रिपरिपरण आहे आणि ह्या पावसाच्या वातावरणामुळे बोचरी थंडी म्हणतोय आपण, थंडीचं प्रमाणसुद्धा वाढणार आहे. जे बोचरी थंडी म्हणजे हवेत बाष्पयुक्त थंडावा, गारावारा आणि बाष्पयुक्त वारे असे दोन्ही मिश्रण झाले की थंडीचं प्रमाण वाढते आणि हा दिवसासुद्धा थंडी लागायला चालू होत्या.
तिथून पुढे मात्र पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. 48 तासाच्या पुढे पावसाच्या प्रमाणात वाढ होणं, मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तो भाग म्हणजे बीड, काईज, परळी, बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर आणि इकडे इतर पट्ट्यामध्ये पाहायला गेलं तर मराठवाड्यात संपूर्ण पाऊस दिसतोय. जालनापर्यंत, मजलगाव, जालना इथपर्यंत, पंढरपूरचं, सांगलीचा काही परिसर ह्या भागात मध्यम काही अंशी जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसून येते. वडूज, विटा, कोल्हापूर, निपाणी, सिंधुदुर्ग पट्टा, राजापूर, गोवा साईड, रत्नागिरी, चिपळूण, सातारा, कराड, पुणे, गोरेगाव ह्या भागातून सुद्धा काही हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. खोपोली, खेड, पुणे, जुन्नर, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. उर्वरित उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. एकंदरीत विदर्भ पट्ट्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता साधारणतः कमी वाटत आहे. पावसाची शक्यता नाही असं दिसतंय. गडचिरोलीपर्यंत पावसाची शक्यता, हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. त्यानंतर पावसाच्या प्रमाणात हळूहळू वाढ होणार आहे, पण सध्या तरी इथंपर्यंत पाऊस येण्याची शक्यता 48 तासाच्या पुढे दाखवत आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.